sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या सदस्यता नोंदणी अभियानाला प्रारंभ झाला असून याचाच एक भाग म्हणून sindhudurg जिल्ह्यात एक जानेवारी ते पंधरा जानेवारी या कालावधीमध्ये पक्षाचे सदस्यता नोंदणी अभियान सुरू करण्यात आले आहे. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री व रत्नागिरी sindhudurg जिल्ह्याचे खासदार नारायण राणे, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे माजी अध्यक्ष व अभियानाचे जिल्हा प्रभारी महेश जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये उद्या sindhudurg जिल्ह्यातील तीनही विधानसभा मतदारसंघामध्ये या अभियानाच्या आढावा बैठका संपन्न होणार असल्याची माहिती या अभियानाचे जिल्हा संयोजक व पक्षाचे जिल्हा सरचिटणीस Ranjit Desai यांनी दिली.
भारतीय जनता पार्टीचं सदस्यता नोंदणी अभियान हे संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये सुरू आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आपल्या sindhudurg जिल्ह्यामध्ये देखील एक जानेवारीपासून ते पंधरा जानेवारी या, या कालावधीमध्ये संपूर्ण जिल्ह्यातल्या तीनही विधानसभा मतदारसंघामध्ये सदस्यता नोंदणी अभियान सुरू झालेलं आहे. गेल्या सात दिवसात या अभियानाला खूप चांगल्या पद्धतीने प्रतिसाद मिळालेला आहे आणि उद्या या महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि या रत्नागिरी sindhudurg Lok Sabha मतदारसंघाचे खासदार सन्माननीय श्री नारायणरावजी राणेसाहेब, त्याचबरोबर या sindhudurg जिल्हा भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष प्रभाकरजी सावंत साहेब आणि या अभियानाची ज्यांच्याकडे निरीक्षक म्हणून या संपूर्ण जिल्ह्याची जबाबदारी दिलेली आहे ते सन्माननीय श्री महेशजी जाधव साहेब, या सर्वांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये उद्या sindhudurg जिल्ह्यातल्या तिन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये जे प्रमुख कार्यकर्ते आहेत किंवा या अभियानामध्ये जे सर्व सहभागी झालेले जे पदाधिकारी आहेत यांची एक बैठक आणि त्याप्रमाणे आढावा देखील घेतला जाणार आहे. यामध्ये सकाळी अकरा वाजता सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाची बैठक ही बॅरिस्टर नाथपै हॉल नगर परिषद सावंतवाडी येथे होणार आहे. त्यानंतर दुपारी अडीच वाजता कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाची बैठक ही कुडाळ पावशी येथे वाट शांतादुर्गा मंगल कार्यालय म्हणजेच वाटवे हॉल या ठिकाणी होणार आहे. आणि सायंकाळी पाच वाजता कणकवली विधानसभा मतदारसंघाची बैठक ही प्रहार भवन कणकवली येथे होणार आहे. या सर्व तीनही बैठकांमध्ये सन्माननीय राणेसाहेब त्याचबरोबर महेशजी जाधव हे या संपूर्ण sindhudurg जिल्ह्यात एकंदरीत या भारतीय जनता पार्टीचे जे सदस्यता नोंदणीचं अभियान सुरू आहे या सर्व कामाचा वन टू वन आढावा घेणार आहेत. प्रत्येक बूथ बूथ अध्यक्ष असतील किंवा प्रत्येक जे प्रभारी असतील त्या बूथचे यांच्याशी प्रत्यक्ष चर्चा करून आढावा घेणार आहेत. आणि प्रदेशने जे आपल्याला उद्दिष्ट दिलेलं आहे की प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये एक लाख सभासद करण्याचे उद्दिष्ट दिलेलं आहे ते पूर्णत्वास नेण्याच्या दृष्टीने त्यांनी त्या सूचना देखील करणार आहेत.
गेल्या सात दिवसातला जो आढावा घेतलेला आहे यामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावागावामध्ये भारतीय जनता पार्टीच्या या अभियानाला खूप चांगला उदंड असा प्रतिसाद मिळालेला आहे आणि मला निश्चितपणे खात्री आहे की दिनांक पंधरा जानेवारीपर्यंत म्हणजे अभियानाची ज्या दिवशी समाप्ती होते आहे त्या दिवसापर्यंत संपूर्ण जिल्ह्यात जे उद्दिष्ट दिलेलं आहे ते आम्ही शंभर टक्के पूर्ण करू. मी या निमित्ताने उद्या जे आमचे सर्व बूथ कमिटी अध्यक्ष असतील, शक्ती केंद्र प्रमुख असतील किंवा आजी माजी प्रमुख पदाधिकारी असतील, जिल्हा कार्यकारिणी, तालुका कार्यकारिणी सदस्य त्या त्या विधानसभा मतदारसंघातले आहेत, त्या सर्वांना आवाहन करतो की मगाशी ज्या आपल्याला वेळा दिलेल्या आहेत त्या ठिकाणी आपण सर्वांनी हजर राहावं. येताना प्रत्येकाने आपल्याला आपण केलेलं जे सदस्य नोंदणीचा जो अहवाल आहे तो देखील अहवाल घेऊन यावा आणि तो अहवाल सन्माननीय राणे साहेबांकडे सादर करावा. धन्यवाद.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.